मॉर्निंग सर्वांना, welcome to my channel. कशा आहे तुम्ही? मस्त आहे ना? Vidya's Lifestyle तुमचा स्वागत आहे. आणि आज आहे शनिवार आणि आज आम्ही लेट उठलो आहे. मेन गोष्ट लेट म्हणजे एवढं लेट उठलो नाही आहे. योगिनी मॅडम आमची ट्युशनला गेली आहे, ही मोठी गोष्ट आहे. कारण आज शनिवार असल्यामुळे काय करते ती खाडा करते, पण तिला ले ले म्हणजे ले झोप येत होती. तिला मी थोडं बडबड बडबड केली. मग नंतर तिचे पप्पा बोलले राहून दे सोड, पण तिची आज दीदी आहे घरात, मग तिच्या दीदीने पण बडबड केली. मग मी म्हणले चल उठ तू ट्युशनला जा आता. आज रडत रडत ट्युशनला गेली आहे. आणि मला बोलत होती मम्मी माझे डोले बघ तू लाल लाल नाही झाले. तर मी म्हणले, नाही झाले तुझे लाल. बोलते नाही माझे डोले झोमतात आहे ना म्हणून. ठीक आहे. तिला ना टू मेन गोष्ट तिची झोप तिला भरपूर जास्ती आवडते झोपायला तिला. पण आज तिची शाळा आहे त्यामुळे मी बोलली नको तू जा, कारण कसं मग लगेच लेट होईल शाळेला पण जा.
तर हा कुटुंब सखी घावणे पीठ, हा रेडीमेड पीठ आहे. आणि हा पीठ मेन मेन गोष्ट मी आधी सकाळी त्याचा नाश्ता करून घेतलेला आहे. तर हे आता योगिनीच्या डब्यासाठी मी करते. तर योगिनीच्या डब्यासाठी आज घावणे पाहिजे होते आणि आमचा नाश्ता पण सकाळचा घावण्याचाच झाला आहे. तर हा रेडीमेड पीठ आहे. तर हा आमच्या इथे वाहण्याचं दुकान आहे, तिथनं तिथनं मी घेऊन आलेली होती. एकदा आधी पण ह्याचा व्हिडिओ केलेला आहे, पण मी बोलली चला अजून एकदा तुम्हाला शेअर करते. तर इथे मी दोन पीठ दोन पेले पीठ घेतलं आहे आणि चवीनुसार मीठ टाकायचं. ह्याच्यानंतर आपल्याला दोन पेले पीठ घेतल्यानंतर मी ह्याच्यामध्ये तीन पेले पाणी घेतलं आहे आणि आपल्याच हाताने मिक्स करून घ्यायचं. तोपर्यंत मिक्स करायचं तोपर्यंत तो व्यवस्थित तयार होत नाही पीठ घा तव्यावर टाकण्यासाठी. तर आता इथे मी अजून एक पेला घेतला आहे. तर एकूण दोन पेले पीठ तर तीन पेले मी पाणी घेतलं आहे. तर आता पीठ मस्तपैकी आपला तयार झाल्यानंतर मी तव्यावर सोडणार आहे घावणे. तर आता हा माझ्याकडे आधीचा भिड्याचा तवा आहे, तो ज्यावर मी आधी घावणे केलेले डोसे काय केलेले होते. तर आता परत एकदा मी घावणे करते. आणि बिड्याचा तवा ना खूप छान प्रकारे त्याच्यामध्ये घावणे पण होतात आणि डोसेसुद्धा होतात. तर इथे बघा मस्तपैकी आता हा पीठ रेडी झाला आहे. तर चला आता मी घावणे काढते. तर सर्वात पहिला मी कांदा सुरीला लावून घेतला आहे आणि त्याच्यात तेल तेलात बुडून तो तव्यावर हे करते, म्हणजे हा बिड्याचा तवा आहे. तर आता घावणे टाकते. आता घावणे बघा सुंदर छान प्रकारे घावणे तर रेडी होतात आहे. तर अशा प्रकारे मी हा घावण्याचा पीठ रेडी रेडीमेड घावणे रेडी आहे. तर चला मग आता योगिनीला डब्याला पण बनवून घेऊया.
मुले मला आता देव स्वच्छ करायचे, तर माझ्याकडे एकलन पावडर पण नव्हती, तर मिस्टरांनी घेऊन आले काल. तर मी म्हणले चला आज शनिवार पण आहे आणि आज करून घेतो. काल केली, कालच करणार होती मी, पण मच्छी खाल्लेली होती, मैदा मच्छी हे सर्व होतं, मग बरं नाही वाटत ते किचनमध्ये ते देव स्वच्छ म्हणजे वट्यावरच करते मी, त्यामुळे मग मला बरं नाही वाटत होतं की सर्व मच्छीचं आहे आणि त्याच्यात देव बिव काढायचं आणि आपण स्वच्छ करायचं. खरं ते सांगते तुम्हाला, आता थोडं खोटं काय, आधी पण मी खोटं काय सांगत नव्हते आणि आता पण मी खोटं काय सांगणार नाही. तर बोले आज शनिवार आहे, तर मी चला आज देव स्वच्छ करून घेते. आणि आज देव स्वच्छ करायला मला खूप वेळ लागणार आहे. हे बघा, ही एकलन पावडर आहे, मी मध्ये पण ब्लॉगमध्ये सांगितलेलं, ही पितांबरीपेक्षा ना ही पावडर बेस्ट आहे आणि हीच पावडरने मी देव स्वच्छ करून घेते. तर चला, आता जी सर्व भांडी लागणारी तेवढी लागते तेवढी म्हणजे रोजचीच लागते ती. बत्त्या तर मी दोन दोन लावते, एक बाहेरचा दिवा एक तुळशीचा. परत ही सर्व भांडी मला आता लकलकीत करायची. तर त्या लकलकीत करायचा कारण म्हणजे हा एकलन पावडर आहे. तर चला आता ह्याच पावडरने आपल्याला भांडी घासायची. त्यामध्ये ना मी पावडर अशी भरून ठेवते, म्हणजे साधारण एक महिना हप्त्यातनं कसं आपण एकदा देव स्वच्छ करून घेते मी. आता हे थोडा प्रॉब्लेम आल्यामुळे ना मला परत देव स्वच्छ करायला लागतं, म्हणजे सात दिवसांनी परत.
तर चला आता देवबत्ती झाली आहे आणि खूप थकली मी, कारण देवबत्ती देव स्वच्छ करायला मला ना भरपूर म्हणजे एक तास तरी लागतो देव स्वच्छ करायला. देवपूजा सुद्धा झाली आहे, एवढंच की फुलं नाही आणि माझा अवतार बघा कसं झालंय. आणि मी फ्रेश पण नाही झाली, कारण देव स्वच्छ होईपर्यंत आणि देवबत्ती करेच्या करेपर्यंत सहा वाजून गेलेले आणि आता वाजले पावणे सात. मी आधी देवबत्ती करून घेऊया आणि मग नंतर का आपला चेहरा आणि आपण फ्रेश होतोच, पण त्याचा ते टाईम नाही चुकायला पाहिजे. तर देवबत्ती झाली आणि आज देव माझे लखलखीत दिसतात आहे, म्हणजे भारी दिसतात आहे आणि मस्त वाटतं. देव घरात देवबत्ती झाली ना तर खरंच खूप भारी वाटतं वातावरण.
कधी म्हणजे तुम्हाला माझे देव का दाखवते, कारण मला मला भरपूर आवडतं माझे देव तुम्हाला दाखवायला. त्यामुळे आत्ता माझी अशी देवबत्ती झाली. हा तेलाचा दिवा आहे आणि हा तुपाचा दिवा आहे. तर अशा प्रकारे दू देवबत्ती झाली आहे. पावणे सात. आता संध्याकाळचं माझा पाणी येईल आणि मग पाणी भरायचं आहे. योगिनी मॅडम भरपूर थकली अभ्यास करता करता, ती झोपली आणि आता मला उठवायला पण तिला आवडत नाही, कारण जाऊन दे झोपून दे तिला. सकाळी ती रडत होती ट्युशनला जाताना, तिचे डोळे खूप झोंबत होते. तर थांबा हो मिस्टर, उचलू नका याला, पण हिला बघा, हिला उचला आणि हिच्या अंगावर टाका मिस्टर. करा बघूया, करा ना.
होणार नाही.
ए, आला, आला. योगिनीच्या अंगावर, योगिनीच्या अंगावर. ए? शिव बोलते पप्पाला. तर चला आता मी सकाळी केलेला होता ब्लॉग चालू, आणि मी सकाळी ब्लॉग केल्यानंतर मी केले घरातले कामं, ते मी तुम्हाला दाखवले नाही, कारण घरातले कामं आपले सर्वच बायकांचे रोजचे कामं असतात, त्यामुळे मी ते दाखवले नाही तुम्हाला. आणि राहिली गोष्ट, आज सात दिवसानंतर मला देव स्वच्छ करायचे होते, त्यामुळे तेवढं टाइम आजचा दिवस मी सर्व माझ्या देवांना दिला आणि मग नंतर देव मस्तपैकी स्वच्छ करून त्यांची पूजासुद्धा केली. तर आता मी करते वाटाणा भात, कारण शनिवार म्हटलं तर आमच्याकडे वाटाणा भात असतो, पण आज मी मसाला भात नाही करत, आज मी मिरची, हिरवी मिरची टाकून भात करते. तर चला आता वाटाणा भात, राजमा आणि पापड तर जेवून घेऊया. वाजले किती माहिती आहे काय? साडे अकरा वाजले. खूप लेट जेवतोय मेन गोष्ट, आणि जेवायचं पण मूड नाही, म्हणून हे असं वाटाणा भात.